नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि Piyu The Storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आता काहीच दिवसात नवरात्र सुरू होतीये, तर नवरात्र विशेष या खास पॉडकास्टमध्ये जिथे आपण नवरात्रीचे महत्त्व, देवीच्या कथा, परंपरेचा उलगडा करणार आहोत. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात 4 navratri साजऱ्या केल्या जातात. त्यातील 2 गुप्त navratri तर 2 प्रकट navratri म्हणून ओळखल्या जातात. प्रकट नवरात्रींपैकी एक आहे चैत्र navratri आणि दुसरी शारदीय navratri, जी अतिशय आनंद आणि उत्साहात साजरी केली जाते. तर नवरात्रीच्या 9 दिवसात देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. देवीचे प्रत्येक रूप विशेष गुणांचे प्रतिनिधित्व करते आणि त्या दिवसानुसार विशिष्ट रंग परिधान करण्याची परंपरा असते. भारतीय संस्कृतीत रंगांचे विशेष महत्त्व आहे आणि या उत्साहात रंगांची विविधता सर्वांच्या मनाला आनंद देणारी असते. चला तर मग जाणून घेऊ नवरात्राच्या 9 दिवसांचे रंग आणि देवीच्या रूपांची महती. 3 ऑक्टोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ghatasthapana केली जाते. या दिवशी देवीच्या पहिल्या रूपाचे म्हणजेच माता shailaputri चे पूजन केले जाते. माता shailaputri ही शक्ती आणि दृढतेचे प्रतीक आहे. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिला shailaputri असे नाव दिले आहे. म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाचे महत्त्व आहे, जो आनंद, ऊर्जा आणि उत्साहाचे प्रतीक आहे. 4 ऑक्टोबर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी brahmacharini चे पूजन केले जाते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरणात आणणारी. देवी brahmacharini ही तपस्या आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी हिरव्या रंगाचे महत्त्व आहे, जो वाढ, समृद्धी आणि फलप्राप्तीचे प्रतीक आहे. 5 ऑक्टोबर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता chandraghanta चे पूजन केले जाते, जी धैर्य आणि अंतर्गत शांततेचे प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी राखाडी रंगाचे महत्त्व आहे, जो संतुलन आणि तटस्थतेचे प्रतीक आहे. 6 ऑक्टोबर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता kushmanda चे पूजन केले जाते. माता kushmanda ही सर्जनशीलता, पोषण आणि ब्रह्मांडात प्रकाश आणण्याची शक्ती असलेली देवी आहे. म्हणूनच या दिवशी नारिंगी रंगाचे महत्त्व आहे, जो उत्साह, धैर्य आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. 7 ऑक्टोबर नवरात्रीच्या या पाचव्या दिवशी माता skandmata चे पूजन केले जाते, जी मातृत्व, संरक्षण आणि शहाणपणाचे प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी पांढऱ्या रंगाचे महत्त्व आहे, जो पवित्रता आणि शांतताचे प्रतीक आहे.
8 ऑक्टोबर, नवरात्रीच्या या सहाव्या दिवशी माता katyatani चे पूजन केले जाते, जी दृढ निश्चय, न्याय आणि धैर्याचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी लाल रंगाचे महत्त्व आहे, जो शक्ती, आवेग आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. 9 ऑक्टोबर, नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीला माता kalratri चे पूजन केले जाते. देवी kalratri ही भय आणि अंधाराचा नाश करणारी देवी आहे. म्हणूनच या दिवशी शाही निळ्या रंगाचे महत्त्व आहे, जो आत्मविश्वास आणि अधिकाराचे प्रतीक आहे. 10 ऑक्टोबर, नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला माता महागौरीचे पूजन केले जाते. त्याचबरोबर कन्या पूजन देखील केले जाते. देवी महागौरी ही पवित्रता आणि शांततेचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी गुलाबी रंगाचे महत्त्व आहे, जो प्रेम आणि करुणाचे प्रतीक आहे. 11 ऑक्टोबर, नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला माता siddhidatri चे पूजन केले जाते, जी आत्मज्ञान आणि इच्छांची पूर्तता करणारी देवी आहे. जी आत्मज्ञान आणि इच्छांची पूर्तता करणारी देवी आहे. म्हणूनच या दिवशी जांभळ्या रंगाचे महत्त्व आहे, जो आध्यात्मिकता आणि गहन विचारांचे प्रतीक आहे. 12 ऑक्टोबर, vijayadashami. या दिवशी vijayadashami साजरी केली जाते. या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून चांगल्याचा वाईटावर विजय मिळवला. हाच दसरा धर्म आणि सत्याचा विजय म्हणून आपण साजरा करतो. नवरात्रीचे हे नऊ रंग आणि देवीचे नऊ रूप आपल्याला आध्यात्मिक उन्नतीचा संदेश देतात. चला, या नवरात्रीत देवीच्या विविध रूपांची पूजा करूया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन प्रकाशमान करूया. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला याबद्दल कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि Piyu The Storyteller या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.